नमस्कार, सांगावामध्ये आपण पाहतोय ठळक बातमी. SQRQZQ गोलीगत बुक्कीत टेंगुल, आपला suraj Chavhan ठरला मराठी बिग बॉस सीझन 5चा विजेता. Big boss marathi 5चा विजेता सूरज चव्हाणने ट्रॉफी जिंकली. 14.6 लाख रुपये, 10 लाख रुपयांचे दागिने वाउचर आणि इलेक्ट्रिक दुचाकी जिंकली. Big boss marathi 5च्या बहुप्रतीक्षित फिनालेचा समारोप आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. suraj Chavhan हा या शोचा विजेता म्हणून घोषित झाला. संपूर्ण हंगामात त्याच्या कामगिरीनं चाहत्यांना मोहित केल्यानंतर सूरजने शोच्या इतिहासात आपले स्थान पक्के करून ट्रॉफी उचलली. ही स्पर्धा खूप कठीण होती. दुसऱ्या क्रमांकावर अभिजित सावंत राहिला. उल्लेखनीय म्हणजे या मोसमात अनेक प्रबळ दावेदार होते. त्यांनी पहिल्या पाचमध्ये स्थान मिळवले होते. त्यात तिसरे स्थान मिळवणारे निक्की तांबोळी, चौथ्या क्रमांकावर आलेला धनंजय पवार आणि पहिल्या पाचमधून बाहेर पडणारी अंकिता वालावलकर यांचा समावेश होता. Big boss marathi सीझन 5च्या आनंददायी अंतिम फेरीत सूरज चव्हाणने ट्रॉफी जिंकली आणि विजयाचा दावा केला. त्याचबरोबर 14.6 लाख रुपयांचे रोख बक्षीस मिळवले. ग्रँड फिनालेची सायंकाळ ही उत्साह, भावना आणि अविस्मरणीय क्षणांनी भरलेली रात्र होती. प्रेक्षकांनी देखील या रोमहर्षक मराठी बिग बॉस 5 हंगामाचा आनंद साजरा केला. बहुप्रतीक्षित विजेत्या ट्रॉफी आणि बक्षीस रकमेसह सूरज चव्हाणला रुपये 10 लाखांचे दागिने वाउचर, एक दुचाकी वाहन मिळालेले आहे. अभिजितने संपूर्ण सीझनमध्ये आपला करिश्मा आणि धोरणात्मक विचार प्रदर्शित केला. चाहत्यांची आणि सहकारी स्पर्धकांकडून वाहवा मिळवले. सूरज आणि अभिजित यांच्यातील स्पर्धा खूप घासून झाली, कारण दोघांनीही आपापली अनोखी ताकद बिग बॉसच्या मंचावर दाखवली, ज्यामुळे फिनाले एक प्रेक्षकांसाठी जबरदस्त अनुभव ठरला. SQRQZQ गोलीगत बुक्कीत टेंगुल, आपला suraj Chavhan ठरला मराठी बिग बॉस सीझन 5चा विजेता.